कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या संकल्पनेतून आणि आमदार मनोजदादा युवा मंच कराड उत्तर यांच्या माध्यमातून अनेक उपक्रमे राबवले जात आहेत. अविरतपणे चालू असलेली नेत्रचिकित्सा व मोतीबिंदू शिबिरे अनेक वर्षापासून राबवली जात आहेत. या शिबिरामध्ये लोकांना मोफत तपासणी आणि त्याचबरोबर मोफत चष्म्याचे वाटप केले जाते. ज्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे अशा लोकांना पुणे येथील HV Desai हॉस्पिटलमध्ये मोतीबिंदूचे ऑपरेशन करून करून दिले जाते. ही ऑपरेशने माननीय आमदार मनोजदादा यांच्या माध्यमातून मोफत केली जात असते. आज आमदार मनोजदादा घोरपडे जनसंपर्क कार्यालय उंब्रज येथून हिंगनोळे, वाघेरी आणि वडगाव येथील 30 लोकांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पुणे येथे पाठवण्यात आले. अशा प्रकारे जनतेची सेवा अविरतपणे करत राहणार. त्याचबरोबर इथून पुढेही प्रत्येक गावोगावी नेत्र चिकित्सा शिबिरे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून आयोजित केली जाणार आहेत. नेत्र चिकित्सा शिबिरात खंड पडू देणार नाही, तसेच मोतीबिंदू मुक्त कराड उत्तर करणार असे आमदार मनोजदादा घोरपडे यांचे बंधू विक्रम नाना घोरपडे यांनी या प्रसंगी सांगितले. यावेळी जयवंत संभाजी जाधव, संचालक KM sugar, Digambar Bhise Patil, Pawan Jadhav, Ranjit Patil, Yogiraj Sarkale, Anil Mane, Santosh Patil, Ismail Patel, Mansingh Kate, Sudhir Shelke, Prashant Kanse, Satish Jadhav, Uddhav Pol, Rahul Yadav, HV देसाईचे लक्ष्मण देसाई उपस्थित होते.
गणपती बाप्पा मोरया.
साऱ्यात निडर असा लीडर, साऱ्यात निडर असा लीडर, ह्याच्या समोर कोणी टिकत नाही. वादळ तुफान येऊ द्या जोमान, स्वाभिमानी बाण वाकत नाही. आहे मातीची जाण, कार्य असो महान, जो तो प्रेमाने म्हणतो, मोठा असो लहान, तेथे विरोधक ज्याच्याकडून रोजच धडे. आन बान शान आहे साऱ्यांची जान आहे मनोज दादा घोरपडे. आन.